श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपण सर्वजण स्वामींचे सेवेकरी आहोत आणि आपण प्रत्येकजण अगदी मन लावून स्वामी सेवा करत असतो. प्रत्येक भक्त हा स्वामींची सेवा करताना अगदी मनोभावे पारायण आणि सेवा करत असतो. तसंच आपण स्वामी महाराजांना प्रार्थनासुद्धा करत असतो. आपले स्वामी महाराज हे परमदयाळू आणि परमकृपाळूसुद्धा आहेत. स्वामी महाराज प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून येत असतात. स्वामी महाराज आपल्या भक्तावर निस्सीम प्रेम करत असतात. आपल्या प्रत्येक भक्तासाठी स्वामी महाराजांचे प्रेम हे अपार आहे. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण स्वामी महाराजांची सेवा करत असतो. पण कधी कधी खूप पारायण, खूप स्वामी सेवा करूनसुद्धा आपली कुठलीच इच्छाही पूर्ण होत नाही, आपली कोणतीच मनोकामनाही पूर्ण होत नाही किंवा आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी विलंब होत असतो. मग स्वामी महाराजांची पारायण सेवा करूनसुद्धा जर आपली इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल तर मग आपण काय करावं? आपली इच्छा पूर्ण न होण्यामागे काय कारणं आहेत आणि या समस्येवर उपाय काय आहे? आणि तसंच खूप स्वामी सेवा करूनसुद्धा आपली इच्छा जर पूर्ण होत नसेल तर आपण स्वामी सेवाही मध्येच बंद करावी का? स्वामी सेवाही सोडावी का? याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. स्वामी सेवा करताना जर आपली कोणतीच इच्छाही पूर्ण झाली नाही तर स्वामी सेवामध्येच बंद करणं हे कितपत योग्य आहे किंवा मग आपली इच्छा पूर्ण न होण्यामागे काय कारणं आहेत याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हीही खूप स्वामी सेवा करत असाल आणि तुमचीही कुठलीच इच्छाही जर पूर्ण होत नसेल तर या समस्येवर आपण कोणता उपाय करावा हेच आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. या सांसारिक जीवनामध्ये आपल्याला प्रत्येकाला काही ना काही अडचणी या येतच असतात आणि आपल्या या अडचणी दूर होण्यासाठी, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण स्वामी सेवा करत असतो. आपल्याकडून स्वामी महाराजांची जशी होईल तशी सेवा आपण करत असतो. मग या स्वामी सेवेमध्ये आपण पारायण करतो किंवा व्रत करत असतो किंवा मग स्वामी महाराजांची नित्यसेवा करत असतो. पण जेव्हा आपण स्वामी महाराजांची सेवा करतो तर तेव्हा पूर्णपणे स्वामी महाराजांवर आपण विश्वास हा ठेवला पाहिजे. आपल्या मनामध्ये कुठलीही शंका येता कामा नये. फक्त स्वामी सेवा करायची आहे म्हणून सेवा करणं किंवा पारायण करणं हे योग्य नाही आणि इतकं पुरेसंसुद्धा नाही. स्वामी महाराजांची सेवा करत असताना आपल्याला पूर्ण निस्वार्थपणाने, पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने स्वामी महाराजांची सेवा करायची आहे आणि आपल्या मनामध्ये असा विश्वास पूर्ण ठेवायचा आहे की स्वामी महाराज माझ्यासाठी जे काही योग्य आहे तेच मला देतील. असा विश्वास ठेवूनच आपण स्वामी महाराजांची सेवाही केली पाहिजे. कारण स्वामी महाराजांनाच माहिती असतं की आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. स्वामी महाराज आपल्याला हवी ती गोष्ट आपल्याला देत नाहीत, तर स्वामी महाराजांना जी गोष्ट आपल्यासाठी देणं योग्य आहे तीच गोष्ट स्वामी महाराज आपल्याला देत असतात. स्वामी महाराज स्वतः म्हणतात की तू कुठलीही इच्छा माग, पण तुझ्यासाठी जी गोष्ट योग्य आहे तीच मी तुला देणार. त्यामुळे स्वामी सेवा करत असताना आपण आपल्या मनामध्ये कुठलीही शंकाही आणायची नाहीये. तर स्वामी सेवा करताना पूर्णपणे स्वामी महाराजांवर विश्वास ठेवून आपण स्वामींची सेवाही केली पाहिजे. आपल्यासाठी जे योग्य आहे तेच आपल्याला स्वामी महाराज देणार आहेत असा अढळ विश्वास हा आपण आपल्या मनामध्ये नेहमी ठेवला पाहिजे. आपल्या सर्व इच्छा स्वामींनी पूर्ण कराव्यात असा कुठलाही हट्ट हा आपण आपल्या मनामध्ये चुकूनही ठेवू नये किंवा स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केली नाही म्हणून आपण स्वामींना बोलसुद्धा लावू नये. बरेच सेवेकरी आपली इच्छा ही स्वामींनी पूर्ण केली नाही म्हणून स्वामी सेवा सोडून देतात, पण असं करणंसुद्धा योग्य नाही. स्वामी महाराजांची सेवा करताना ती नेहमी निस्वार्थ भावाने केली पाहिजे. आपली कुठली तरी इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण चुकूनही स्वामी सेवा करू नये. जो फक्त स्वामी महाराजांची निस्वार्थपणे सेवा करतो तर त्या व्यक्तीला स्वामी महाराज मागण्यासाठी काहीच उरू देत नाही. निस्वार्थपणे केलेली सेवा स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे आणि जो भक्त स्वामी महाराजांची निस्वार्थ सेवा करतो तर त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराज स्वतः पूर्ण करत असतात. त्यामुळे जर तुम्ही तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुमच्या स्वार्थासाठी जर स्वामी सेवा करत असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे. फक्त आपलं हे एक काम पूर्ण व्हावं म्हणूनच आपण स्वामी महाराजांची सेवाही केली आणि आपलं ते काम पूर्ण झाल्यानंतर आपण स्वामी सेवाही सोडून दिली तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. किंवा मग स्वामींनी तुमची इच्छा पूर्ण केली नाही म्हणून तुम्ही स्वामींची सेवा करणं बंदच केलं, असं करणंसुद्धा चुकीचं आहे. तुमच्या या कृतीतूनच दिसून येतं की तुमचा स्वामी महाराजांवर किती विश्वास आहे. स्वामी महाराजांची सेवा करत असताना त्यांच्यावर विश्वास ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण नेहमी स्वामींची सेवा ही निस्वार्थपणे आणि त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवूनच केली पाहिजे. स्वामी महाराजांची सेवा करणं हे सोपं आहे, पण संकटाच्या वेळेस स्वामी महाराजांवर विश्वास ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं आणि कठीण आहे. जेव्हा एखादी गोष्ट ही आपल्या अपेक्षेप्रमाणे घडली नाही तेव्हाच आपली खरी परीक्षा असते. स्वामी महाराजांप्रती संकटाच्या वेळेस आपली श्रद्धा टिकवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हीच आपली परीक्षा असते की आपला स्वामींवर किती विश्वास आहे. जरी आपल्या मनासारखं घडलं नाही तरीसुद्धा आपली स्वामी समर्थ महाराजांप्रती श्रद्धाही असणं, स्वामी महाराजांवर आपला विश्वास असणं हेच अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हीच आपली स्वामींप्रती खरी श्रद्धा आहे. जरी आपल्याला हवं तसं घडलं नाही, आपली इच्छाही पूर्ण झाली नाही तरीसुद्धा स्वामी महाराज आपल्यासाठी जे योग्य आहे तेच करतील आणि जेही करतील ते माझ्या भल्यासाठीच करतील हे स्वीकारणं म्हणजेच खरी श्रद्धा आहे. आपला स्वामींवरती खरा विश्वास आहे. श्रद्धा म्हणजे स्वामींची उपासना करणं, त्यांची सेवा करणं इतकंच नाही तर स्वामींच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून राहणं हीच स्वामींप्रती असलेली खरी श्रद्धा आहे. कितीही कठीण परिस्थिती असो, आपला स्वामी महाराजांवर 100% विश्वास हा असला पाहिजे आणि त्यांच्याप्रती समर्पण हे सुद्धा आपलं असलं पाहिजे. याच गोष्टीला जास्त महत्त्व आहे. बऱ्याच व्यक्ती स्वामी महाराजांची सेवा करतात, पारायण करतात, पण कुठंतरी त्यांच्या मनामध्ये शंका असते की स्वामी महाराज माझी ही इच्छा पूर्ण करतील का, माझं हे असं असं काम स्वामी महाराज पूर्ण करतील का, अशी शंका त्यांच्या मनामध्ये असते.
असा कुठलाही नकारात्मक विचार करण्यापेक्षा आपण स्वामी महाराजांच्या लीलांवर विश्वास ठेवला पाहिजे. स्वामी महाराज आपल्या कुठल्याच भक्ताला कधीच निराश करत नसतात आणि म्हणूनच स्वामींनी आपली इच्छा पूर्ण करावी यासाठी कुठलाही हट्ट न धरता स्वामी माझ्यासाठी जे योग्य आहे तेच मला देतील या भावनेने आपण स्वामी सेवाही केली पाहिजे. आपण स्वामी महाराजांची सेवा करत असताना ती आपण किती स्वच्छ मनाने करतो, निष्कपट सेवा आपण करतो का हे तपासणं अत्यंत महत्त्वाचं आहे. स्वामी सेवा करताना जर आपल्या मनामध्ये राग, लोभ, मोह, मत्सर, अहंकार, द्वेष असे दोष जर आपण स्वामी सेवा करत असताना आपल्या मनामध्ये असतील तर आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी बराच विलंब हा होत असतो. बरेच जण स्वामी महाराजांची एकीकडे सेवा करतात, पारायण करतात, पण दुसरीकडे एखाद्या व्यक्तीला विनाकारण त्रास देतात, अपशब्द बोलतात, त्या व्यक्तीचं वाईट चिंततात. एखाद्या व्यक्तीचं वाईट व्हावं असं मनामध्ये चिंतणं हे स्वामी महाराजांना अजिबात आवडत नाही. जर आपल्याला स्वामी महाराजांची कृपा हवी असेल तर आपण स्वामी महाराजांची सेवा करत असताना ती निष्कपट भावनेने केली पाहिजे. स्वामी महाराजांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपण परोपकार, दानधर्म करत आहोत का, किंवा आपण किती सन्मार्गावर चालत आहोत, किती चांगले कर्म करत आहोत, आपले विचार किती चांगले आहेत, आपले आचरण हे किती शुद्ध आहे हे आपण तपासून बघितलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण इतरांना आनंद देऊ त्याचप्रमाणे स्वामींची कृपाही आपल्याला तितकीच प्राप्त होईल. स्वामी समर्थ महाराज आपली परीक्षा घेत असतात का? तर हो, स्वामी समर्थ महाराज आपली नेहमी परीक्षा घेत असतात. स्वामी समर्थ महाराज आपल्या विश्वासाची आणि श्रद्धेची परीक्षा घेत असतात. ही परीक्षा घेताना स्वामी बघत असतात की आपण खरोखर श्रद्धेच्या आणि धैर्याच्या मार्गावर आहोत का, याची परीक्षा स्वामी समर्थ महाराज घेत असतात. आणि याचसाठी स्वामी समर्थ महाराज आपली कुठलीही इच्छा ही उशिरा पूर्ण करतात. काही भक्तांची इच्छा ही त्वरित पूर्ण होते तर काहींची इच्छा ही काही वेळाने पूर्ण होते. काही भक्तांना स्वामी महाराजांची कृपाही लवकर मिळते तर काहींना उशिरा मिळत असते आणि हीच खरी आपल्या परीक्षेची वेळ असते. जर स्वामी महाराजांनी आपली संपूर्ण जबाबदारीही स्वीकारलेली आहे तर ते आपल्यावर कृपा हे नक्कीच करतील. आणि म्हणून कठीण प्रसंग जरी आला तरीसुद्धा स्वामींवरचा विश्वास हा सोडू नका. धीर आणि संयम कायम ठेवा. आणि स्वामींकडे मागताना कधीकधी योग्य आणि गरजेच्याच वस्तू ह्या आपण मागितल्या पाहिजेत. जर आपली इच्छा ही स्वार्थी असेल आणि इतरांना त्रास देणारी असेल तर ती आपली इच्छा स्वामी महाराज कधीही पूर्ण करणार नाहीत. आणि म्हणूनच हे माझ्यासाठी योग्य असेल तरच ते पूर्ण करा, नाहीतर मला योग्य मार्ग दाखवा अशी स्वामींकडे आपण प्रार्थना करावी. स्वामी समर्थ महाराजांनी आपली इच्छाही लवकर पूर्ण करावी यासाठी स्वामी महाराजांची अत्यंत साधी सोपी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. आपली इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी आपण स्वामी समर्थ महाराजांचे उठता बसता चालता बोलता श्री स्वामी समर्थ या मंत्राचे सतत नामस्मरण करावे. नामस्मरण केल्याने स्वामी समर्थ महाराजांची कृपा ही आपल्यावर लवकर होत असते.
जर आपले कर्म चांगले असतील तर स्वामी समर्थ महाराजांची कृपाही आपल्यावर लवकर होते आणि आपले कर्म जर वाईट असतील तर स्वामी समर्थ महाराजांची कृपाही आपल्यावर उशिरा होते. त्यामुळे जास्तीत जास्त सत्कर्म करण्याचा प्रयत्न करा, इतरांना मदत करा आणि आपली वागणूकसुद्धा चांगली ठेवा. जर आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवा आणि सकारात्मक विचार करा. प्रत्येक परिस्थितीमध्ये हे माझ्या भल्यासाठीच घडत आहे असा विश्वास आपल्या मनामध्ये कायम ठेवा. जर आपण नकारात्मक विचार केला तर यामुळे आपण निराशच होऊ शकतो. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवूनच आपण पुढे जाणं हे अधिक योग्य आहे. स्वामी समर्थ महाराजांनी माझ्यासाठी काहीतरी अधिक चांगले हे माझ्यासाठी राखून ठेवलेले आहे असं आपण आपल्या मनामध्ये ठेवून पुढे जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि असा सकारात्मक भाव ठेवूनच आपण आनंदी राहणं हेच महत्त्वाचं आहे. आपली इच्छाही पूर्ण झाली नाही तर मग अशा वेळेस आपण निराश होऊ शकतो. तर अशा वेळेस आपण काय करायचं आहे तर आपलं मन हे आपण कशाप्रमाणे खंबीर ठेवू शकतो तर आपण स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी आहोत आणि स्वामींनी आपली जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखादी गोष्ट ही आपल्याला उशिरा मिळत असेल तर ती आपल्या भल्यासाठीच आहे असं समजून आपण शांत राहायचं आहे. स्वामी महाराजांनी माझ्यासाठी जे काही ठरवलेलं असेल तर ते योग्यच असेल असं आपण आपल्या मनाशी ठाम राहायचं आहे. जरी स्वामी महाराजांनी आपली इच्छा पूर्ण केली नाही तरीसुद्धा आपल्याला स्वामी महाराजांशी एकनिष्ठ राहायचं आहे. अशा वेळेस आपण स्वामी समर्थ महाराजांच्या कथा वाचायच्या आहेत, स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव हे ऐकायचे आहेत, स्वामींचे व्हिडिओ बघायचे आहेत. यामुळे आपण सकारात्मक बनू आणि स्वामी समर्थ महाराजांप्रती आपला विश्वास हा अढळ होईल. आणि आपलं मन हे स्वामी सेवेमध्ये गुंतवा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. यामुळे आपल्या मनातील नकारात्मक विचार हे दूर होतील आणि आपलं मन हे संपूर्णपणे शांत होईल आणि आपल्याला योग्य विचार सुचतील. योग्य वेळ आल्यावर स्वामी समर्थ महाराज आपल्यासाठी जी गोष्ट योग्य आहे तीच आपल्याला देत असतात. योग्य वेळ आल्यावर आपल्यावर स्वामी महाराजांची कृपाही होतच असते. फक्त आपण स्वामी महाराजांवर किती विश्वास ठेवतो आणि स्वामींशी किती एकनिष्ठ राहतो याच गोष्टीला जास्त महत्त्व आहे. आणि म्हणूनच जरी स्वामी महाराजांनी तुमची एखादी इच्छाही पूर्ण केली नाही तरीसुद्धा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास हा कायम ठेवा आणि आपल्या मनामध्ये सतत सकारात्मक विचार करा आणि स्वामी चरणांशी एकनिष्ठ राहा. योग्य वेळ आल्यावर तुमची इच्छासुद्धा पूर्ण होईल आणि तुम्हाला स्वामी कृपासुद्धा नक्की प्राप्त होईल. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की जर आपण खूप स्वामी सेवा करूनसुद्धा आपली इच्छाही लवकर पूर्ण झाली नाही तर आपण काय करायचं आहे, स्वामी सेवाही सोडून द्यावी का, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.